त्या दिवशी तिने मला घरी बोलावले. मला तर वाटतच नव्हते इतक्या लवकर या गोष्टी घडतील, पण मनात फार वेगळे वाटत होते. जेव्हा मी तिच्या घरी गेलो आणि तिथे जे काही घडले त्यामुळे तर मला फारच आनंद झाला. मित्रांनो, मी एका नोकरीवर लागलो होतो. सकाळी ऑफिसला जाणे आणि संध्याकाळी परत येणे सुरू होते. जेव्हापासून नोकरी लागली तेव्हापासून मी फार व्यस्त झालो होतो. आधी मित्रासोबत फिरणे, मजा करणे सुरू होते, पण जेव्हापासून नोकरी लागली तेव्हापासून मित्रासोबत पण भेटणे फार कमी झाले होते. सुट्टीच्या दिवशी किंवा कधी कधीच मित्रासोबत भेटत होतो. पण आता मला नोकरी करून बरेच वर्ष झाले होते आणि घरी लग्नाच्या गोष्टी पण सुरू होत्या. माझ्या घरी आई, बाबा, मी आणि माझा एक लहान भाऊ राहत होतो. लहान भावाचे नुकतेच शिक्षण पूर्ण झाले होते आणि तो सुद्धा नोकरीच्या शोधात होता. बाबा नोकरी करायचे आणि आई घरीच राहत होती. एकदा मी घरी येत असताना माझा अपघात झाला आणि त्यात माझ्या उजव्या पायाला फार लागले. काही दिवस मी हॉस्पिटलमध्ये राहिलो. त्यानंतर मला सुट्टी झाली, पण डॉक्टरांनी सांगितले होते की तुला आता काही दिवस गाडी चालवता येणार नाही. बरेच दिवस झाले मी ऑफिसला गेलो नव्हतो, पण आता ऑफिसला जाण्याचा विचार केला. पण मला गाडी चालवता येत नव्हती, म्हणून मी आता रोज बस किंवा ऑटोने ऑफिसमध्ये जात होतो. एकदा मी ऑफिसला जात असताना बसची वाट बघत होतो. तिथे मला एक सुंदर मुलगी दिसली. ती पाहायला फारच छान होती. तिचे आणि माझे एकमेकावर लक्ष पडले. मनात विचार आला की किती सुंदर मुलगी आहे. त्यानंतर काही वेळाने बस आली आणि आम्ही एकाच बसमध्ये बसलो. अगोदर माझे स्टॉप आले. मी जेव्हा बसमधून उतरलो तेव्हा सुद्धा माझे लक्ष तिच्याकडे पडले. पण आता रोज मला ती दिसू लागली आणि ती जेव्हा दिसायची तेव्हा मनात फारच आनंद व्हायचा. आता तर आमच्या रोजच भेटी होत होत्या. ती मला बस स्टँडवर दिसायची आणि मी पण तिथे असायचे. रोज आमच्या एकामेकावर नजरा पडत होत्या. कधी कधी असे वाटायचे की तिच्यासोबत बोलावे, पण माझे हिंमत होत नव्हती. पण तिला सुद्धा कळले होते की आमच्या नजर एकमेकावर पडतात म्हणून. पण एक दिवस मला थोडा उशीर झाला, त्यामुळे मी स्टँडवर पोहोचलो आणि तिला विचारले की बस गेले का, तर तिने मान हलवून नाही म्हणाली. आणि काही वेळाने बस आली. आज तिच्यासोबत बोलणे झाल्यामुळे मला फार आनंद होऊ लागला. दुसऱ्या दिवशी पण मी तिच्यासोबत बसबद्दलच बोलणे केले, पण आज सुद्धा ती माझ्यासोबत काही बोलली नाही, फक्त मला मान हलवून नाही म्हणाली. आता बरेच दिवस झाले रोज आम्ही एकमेकांना भेटत होतो. आता ती सुद्धा मी दिसलो की माझ्याकडे बघून स्माईल करायची आणि तिची स्माईल बघून तर मला फारच छान वाटत होते. तसेच मला समजून आले की ती सुद्धा कुठेतरी जॉब करते. एकदा बराच वेळ थांबून सुद्धा बस आली नाही आणि आम्ही दोघे पण बसची वाट बघत होतो. पण आता विचार केला की बस काही येणार नाही. मी तिला म्हणालो, आज बस येईल असे वाटत नाही, म्हणून आपण ऑटोने जाऊ. ती सुद्धा हो म्हणाली आणि आम्ही ऑटोने जाऊ लागलो. काही वेळाने माझे स्टॉप आले. मी ऑटो थांबवला आणि उतरलो, पण माझ्याजवळ सुट्टे पैसे नव्हते. तेव्हा तिने पैसे काढले आणि ऑटोवाल्याला दिले. मी तिला म्हणालो, तुमचा नंबर द्या, मी तुम्हाला ऑनलाईन पैसे करतो. त्या दिवशी तिने मला आपला नंबर दिला आणि त्यानंतर मी आपल्या कामाने निघून गेलो.
संध्याकाळी मी तिला तिचे पैसे परत केले आणि एक हाय म्हणून मेसेज पाठवला. तिने माझ्या मेसेजचा रिप्लाय दिला आणि तो पहिला दिवस होता जेव्हा आमची मेसेजवर बोलणे झाले. आता आमची बोलण्याची सुरुवात झाली होती आणि आता मी तिला गुड मॉर्निंगचा मेसेज किंवा गुड नाईटचा मेसेज पाठवत होतो. ती सुद्धा माझा मेसेजचा रिप्लाय देत होती. हळूहळू आमचे बोलणे वाढू लागले. काही दिवसातच आमची मैत्री झाली. आता नेहमी आम्ही मेसेजवर बोलू लागलो. कधी कधी बोलणे फार वेळ होत होते, पण मला आता तिच्यासोबत बोलल्यानंतर फार छान वाटत होते. ती पण माझ्यासोबत फार चांगल्याने बोलायची आणि कमी वेळात आम्ही चांगले मित्र होऊ लागलो. आता मी गाडीने जॉबवर जात होतो, पण आमचे बोलणे नेहमी होत होते. रोज रात्री जॉबवरून सुटल्यानंतर आम्ही बोलत होतो. मी तिला एकदा भेटायला पण बोललो, पण ती मला नाही म्हणाली. हळूहळू बोलणे वाढू लागले आणि बरेच महिने झाले आता आम्ही एकमेकांसोबत बोलत होतो. त्यामुळे मला तिच्यासोबत बोलायला फार छान वाटू लागले आणि ती माझ्या मनात बसली होती. मला ती फार आवडू लागली, पण माझी हिंमत नव्हती तिला सांगायची. ती सुद्धा माझ्यासोबत फार चांगली बोलायची आणि रोज एकमेकासोबत मेसेजवर अनेक वेळ बोलू लागलो. आम्ही एकमेकांना आयुष्याच्या अनेक गोष्टी सांगत होतो. मी सुद्धा आपल्या बाबतीत तिला सांगितले होते. ती आपल्या आई बाबासोबत राहत होती, तसेच तिला एक लहान बहीण होती. ती घरची मोठी मुलगी होती आणि ती जॉब करायची. हळूहळू गोष्टी वाढू लागल्या आणि माझ्या मनात विचार आला की एकदा तिला आपल्या मनातल्या गोष्टी सांगावे. म्हणून मी तिला एक दिवस माझ्या मनातल्या सर्व गोष्टी सांगितल्या. त्या दिवशी तिने मला उत्तर दिले नाही आणि म्हणाली, तुला मी नंतर सांगेन. पण आमचे बोलणे थांबले नव्हते. रोज बोलणे व्हायचे आणि आता तर बोलण्यात बदल पण होऊ लागला. मला माझ्या प्रश्नाचे उत्तर हवे होते, म्हणून परत एकदा मी तिला म्हणालो, तर ती म्हणाली, मला काही वेळ दे, मी नंतर तुला सांगेल. आता मी पण तिला याबद्दल जास्त काही बोललो नाही, कारण माझे तिच्यासोबत नेहमी बोलणे होतच होते. कधी कधी तर आम्ही बोलत असताना फार रात्र होऊन जायची, पण आम्ही एवढा वेळ बोलून पण अजून बोलण्याची इच्छा होत होती. जरी आम्ही एकमेकांना आमच्या मनातल्या गोष्टी सांगितल्या नाही, तरी बोलल्यावर असे वाटायचे की आता आम्ही एकमेकाचेच आहोत, कारण तिच्या बोलण्यावरून सुद्धा या गोष्टी दिसत होत्या. एकदा आम्ही बोलत असताना मी तिचा वाढदिवस केव्हा हे विचारले, तेव्हा ती म्हणाली की माझ्या पुढच्या महिन्यात वाढदिवस आहे. मी सुद्धा तिला मेसेजमध्ये म्हणालो की मला वाढदिवसाच्या दिवशी तुला भेटायचे आहे. तिने मला हो म्हटले आणि ते ऐकून तर मला आनंद झाला, कारण ती आमची पहिली भेट होणार होती. मनात तर तिला सांगायला बऱ्याच गोष्टी होत्या, पण आतापर्यंत त्या बाहेर पडल्या नव्हत्या, कारण आमची कधीच भेट झाली नव्हती. फक्त आम्ही मेसेजवर बोलायचो. मी एक दोनदा तिला कॉल पण केला होता, पण तिने त्याचा रिप्लाय दिला नाही. म्हणून मी तिला आता कसल्या गोष्टीचा आग्रह करत नव्हतो, कारण माझे मन तिच्यासोबत जुळले होते. आता तर आमच्यामध्ये अनेक गोष्टी होऊ लागल्या. कधी कधी अशा गोष्टी व्हायचा की त्यामुळे मनाला फार छान वाटायचे, कारण ती पण मला आपल्या आयुष्याच्या अनेक गोष्टी सांगत होती. त्यामुळे असे वाटायचे की तिच्या सुद्धा मनात माझी जागा कुठेतरी निर्माण झाली आहे.
तसेच कधी मी कामानिमित्त बिझी असलो आणि माझे बोलणे झाले नाही तर ती मला मेसेज करायची आणि तिचा मेसेज बघून मला असे वाटत होते की कोणीतरी आपली वाट बघतो. रोज रात्री आमचे बोलणे व्हायचेच आणि सुट्टीच्या दिवशी तर आम्ही फार वेळ बोलत होतो. पण आता मला तिच्या वाढदिवसाच्या दिवसाची वाट होती, कारण मला तिला भेटायचे होते. तिला मनातल्या अनेक गोष्टी सांगायच्या होत्या आणि मी त्या दिवशी विचार केला की आज आपल्या मनातल्या सर्व गोष्टी तिच्यासमोर सांगून देणार. तसेच मनात विचार यायचा की ती मला हो म्हणेल की नाही, कारण आता सुद्धा आमचे नाते स्पष्टपणे समोर आले नव्हते. जरी मनात आमच्या एकमेकांबद्दल प्रेम असले तरी अजून पूर्णपणे क्लिअर झाले नव्हते. त्यामुळे मनात थोडी भीती पण होती की जर तिने माझ्या प्रेमाला नकार दिला तर मला फार वाईट वाटेल. आणि हळूहळू दिवस जाऊ लागले आणि तो दिवस पण आला ज्या दिवशी मला तिला भेटायचे होते. त्या दिवशी मी ऑफिसमधून लवकरच घरी आलो, छान तयारी केली आणि तिच्यासाठी एक गिफ्ट घेतले. माझ्या मनात फार आनंद होत होता आणि तिचा मला मेसेज आला की तू माझ्या घरी ये. तो मेसेज बघून मला फारच आनंद झाला आणि आज तर तिने मला आपल्या घरी बोलावले होते, त्यामुळे अजूनच छान वाटू लागले. पण मनात अजून एक प्रश्न उभा झाला की तिच्या घरी बर्थडेच्या पार्टी असेल आणि तिथे अनेक लोक असतील, त्याच्यासमोर मी आपल्या मनातले प्रेम तिला कसे सांगणार? पण आज मी विचारच करून ठेवला होता की काहीही झाले तरी तिला आज माझ्या मनातल्या गोष्टी सांगणार, कारण बरेच दिवस झाले मी या गोष्टी आपल्या मनात ठेवल्या होत्या आणि आज त्या बाहेर काढण्याचा खरा वेळ होता. म्हणून मी तिच्या घरी पोहोचलो. बघतो तर तिचे घर वाढदिवसानिमित्त सजले होते, पण मला तिथे कोणीच दिसले नाही. एक तिची मैत्रीण दिसली, तिने मला बघताच स्माईल दिली आणि बसायला सांगितले. तिची मैत्रीण माझ्याकडेच बघत होती. मी तिला हॅपी बर्थडे म्हणालो आणि मी आणलेले गिफ्ट दिले. तिने स्माईल करून ते गिफ्ट घेतले. तिची मैत्रीण किचनमध्ये गेली. मी कशाचा विचार न करता तिला सर्व गोष्टी सांगितल्या. ती तर माझ्याकडेच बघत होती आणि मला आता तर फार वेगळे वाटत होते, कारण मला आता तिच्याकडून उत्तर हवे होते. तिने मोबाईल बाहेर काढला आणि काहीतरी टाईप करू लागली. मला विचार आला की मी तिला माझ्या मनातल्या गोष्टी सांगितल्या आहे आणि ती उत्तर न देता मोबाईलमध्ये बघत आहे. पण बघतो तर माझ्या मोबाईलमध्ये मेसेजचा आवाज आला आणि तो मेसेज जेव्हा मी वाचला तेव्हा मला फार वेगळे वाटले. त्या मेसेजमध्ये लिहिले होते की मला पण तू फार आवडतोस, जेव्हा पण तुझ्यासोबत बोलते तेव्हा मला फार छान वाटते, पण मला बोलता येत नाही आणि मी कोणासोबत बोलू शकत नाही. आता तर मला प्रश्न पडला की काय करावे, कारण तिचे पण माझ्यावर प्रेम होते पण तिला बोलता येत नव्हते. ती मुकी होती. मी मेसेज वाचत होतो आणि ती माझ्याकडे बघत होती. मला पण आता अनेक विचार येऊ लागले. मी सुद्धा मेसेज लिहिला आणि तिला पाठवला. तो मेसेज बघून तर तिचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. मी मेसेजमध्ये लिहिले होते की माझे तुझ्यावर खरे प्रेम आहे आणि त्यामुळे तुला जरी बोलता येत नसले तरी सुद्धा मला काही हरकत नाही, कारण प्रेम हे मनातून असते. आपले प्रेम मनातून आहे, त्यामुळे जरी तुला बोलता येत नसले तरी सुद्धा माझे तुझ्यावर तेवढेच प्रेम आहे आणि मला आता सुद्धा तू तेवढीच छान वाटते.
तिची मैत्रीण नाश्ता घेऊन आली. अगोदर आम्ही केक कट केला, पण आज मनात वेगळाच आनंद निर्माण झाला होता. तिच्या चेहऱ्यावर कडे बघून तर मला फार छान वाटत होते, कारण तिच्या चेहऱ्यावर स्माईल होती, ती मी याआधी कधीच बघितली नव्हती. आणि आज खऱ्या रूपाने आम्ही एकमेकांना होणार होतो आणि आमचे प्रेम आज पूर्णपणे एक झाले होते. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.